एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. यामुळे चांगलीच खळबळ उडाली. कुटुंब थोडक्यात बचावलं आहे. रात्रीच्या वेळी कुटुंबातील व्यक्ती झोपण्याची तयारी करत होते. एवढ्यात घरातून अचानक आवाज आला. बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. बुलढाण्यामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सागवण गावात हा प्रकार घडला आहे. यामुळे चांगलीच खळबळ उडाली. कुटुंब थोडक्यात बचावलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सागवण गावात क्षीरसागर कुटुंब वास्तव्याला आहे. रात्रीच्या वेळी कुटुंबातील व्यक्ती झोपण्याची तयारी करत होते. एवढ्यात गजानन क्षीरसागर यांना घरातून अचानक आवाज आला. घरातून आवाज येत असल्यानं त्यांनी शोध घेतला. समोरचं दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला. त्यांच्या घरात भला मोठा नाग प्रजातीचा साप ठाण मांडून बसला होता. त्यानंतर त्यांनी प्रसंगावधान राखत कुटुंबातील सर्व सदस्यांना बाहेर काढले आणि सर्पमित्रांना याबाबत माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच सर्पमित्रांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. साप घरात असल्यामुळे त्याला पकडण्यासाठी सर्पमित्रांना मोठी कसरत करावी लागली. अखेर तब्बल 2 तासांच्या अथक प्रयत्नानंतर या सापाला रेस्क्यू करण्यात सर्पमित्रांना यश आलं. त्यानंतर या सापाला सर्पमित्रांनी सुरक्षित अधिवासात सोडून दिलं. क्षीरसागर यांच्या घरात आढळून आलेला हा साप नाग प्रजातीचा आहे. नागाचा समावेश हा भारतातील विषारी सापांमध्ये होतो.